अनेक निर्माण झाल्या, अनेक स्पर्धा निर्माण झाल्या आणि त्या स्पर्धेतनं आपल्याला आत्तापर्यंत कोणी घ्यायचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. त्याचबरोबर की ह्या ठिकाणी एक ठिकाणी मास्तरकी आणि दुसऱ्या ठिकाणी सोनताने दुकानवाले, ही दोन्ही समानच असते. ती ही कधी कोणाला चहा पित नाही, ती ही चार पाच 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 दिवसात एकदा आंघोळ करते ती, आणि गावी आले तर आंघोळच करत नाही ते. मी अशा दुकानदार काय त्या पैशाला चाटायचे, चांगलं ध्येय चांगलं असलं पाहिजे. ही तात्यांना मला एक वर्षामध्ये शिकवलं. आम्ही पस्तीस वर्षाची आम्ही दोघं एकत्र आहे. त्याच्यामुळं आता या तालुक्यामध्ये कोण जी जी दुबईला केळी जाते ती केळी चार अध्यक्ष काय जादू केले सीएमला माहीत नाही दादाने, पण दादा शिवाय कुठलंही काम असू द्या सगळ्या तऱ्हेने करणारा, अगदी शिपाईपासून सगळ्यांना आहेत, सगळ्यात माझे सगळे टीम आलेले आहे. ह्या टीमचं आणि खानापूरचा विश्वभूषण संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, अण्णाभाऊ साठे, नर रोमाजी नाईक, माता रमाई, माता जिजाई, माता अहिल्याबाई होळकर या महापुरुषांना प्रथमतः मी आज अभिवादन करतो. आणि आजच्या सत्कार समारंभाचे प्रमुख उपस्थिती व सांगली जिल्ह्याचे प्रमुख आकर्षण असणारे तुम्हा सर्वांचे लाडके नेते आणि आमचे सर्वस्व असणारे आमचे आधारस्तंभ समीरदादा कदम यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. अध्यक्ष समीर दादाची आणि आमची ओळख ह्या दोन तीन महिन्यातली आहे, परंतु असं वाटतं की समीर दादाजी आमच्या गेल्या दहावीस वर्षापासून ओळख आहे. अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला बंधुप्रेम दिलं. त्या समीर दादाचं मनापासून हार्दिक टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा. एक वेळ पहिल्यांदाच अध्यक्ष आहे, अध्यक्ष तुम्ही नव्वद पासून ह्या आर्थिक ह्याच्यामध्ये आहे, उलाढालीमध्ये किंवा सत्तेमध्ये आहे, पण गेल्या पस्तीस वर्षामध्ये आपण राजकारण करतोय, समाजकारण करतोय. राजकारण जुळलं नाही, पण समाजकारण करत असताना पहिल्यांदा ज्यांनी संधी मिळाली आणि ते आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला संधी मिळत असताना अनेक विघ्न आले, अनेक निर्माण झाल्या, अनेक स्पर्धा निर्माण झाल्या आणि त्या स्पर्धेतनं आपल्याला आत्तापर्यंत कोणीही गॉडफादर मिळाला नाही. ते आपल्याला गॉडफादर सांगली जिल्हा सांगली जिल्हा महाराष्ट्र राज्याचे जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष आणि ह्या सांगली जिल्ह्याचे किंग मेकर आमचे सुमित भैया भेटले, तेव्हा मी सुमित भैयाचे मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. त्याचबरोबर सुमित भैया, तुम्ही जसे सांगली जिल्ह्याचे किंग मेकर आहे तसं आमच्या आटपाडी तालुक्यात एक ढाण्यावाघ किंग मेकर आहे की ह्या ठिकाणी भले भले येऊन गेले, भल्याने प्रयोग केला, अनेक वादळ आले, अनेक वादळ झेलली, परंतु लव्हाळासारखा कितीही पूर आला, महापूर आला तरी पुन्हा पाणी गेले की पुन्हा उभा राहत ताट मानानं राहणारा आमचा ढाण्यावाघ तानाजीराव पाटील यांचे मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर जसं आता समेतदादा झालं त्याच पद्धतीनं आमच्या तात्यासाहेबांची आमची ओळख उमाजी चव्हाण यांच्यामुळे झाले. एक गेल्या एक दोन वर्षामध्ये माग एक वर्ष झाला सर, पण आमच्या तात्याचा स्वभाव, तात्याचं प्रेम तसं बघायला गेलं अध्यक्ष तर दुकानदार माणसं अतिशय कंजूस असते ती. एक ठिकाणी मास्तरकी आणि दुसऱ्या ठिकाणी सोनताने दुकानवाले, ही दोन्ही समानच असते ती. ही कधी कोणाला चहा पित नाही ती, ही चार पाच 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 दिवसात एकदा आंघोळ करते ती आणि गावी आलं तर आंघोळच करत नाही ते. मी अशा दुकानदार काय त्या पैशाला चाटायचे का, काय करायचे पैसे, इतक्या पैसे कमवते, इतके पैसे कमवते ते. आज या ठिकाणी उदार नाही ती, पैसे इतके पोट नाहीत पण माणसं गेले, पैशाला वारस नाही कोण, अशी दुकानदाराची परिस्थिती आहे. आणि त्या दुकानदाराच्या परिस्थितीमध्ये एक तात्या आगळा वेगळा माणूस आम्हाला लाभला आणि तात्यानं एक चांगल्या पद्धतीचं आम्हाला मग एक समाजसेवा कशी असते, पैशाचा उपयोग कसा करायचा हे आम्हाला तात्यानं शिकवलं. पैसा नसला तरी चालेल, परंतु आपण स्वतः पॉझिटिव्ह असलं पाहिजे, विचारानं चांगला असलं पाहिजे, आपला विचार चांगला, ध्येय चांगला असलं पाहिजे. ही तात्यानं आम्हाला एक वर्षामध्ये शिकवलं. आम्ही पस्तीस वर्षाची शिकलो ते आम्हाला तात्यानं एका वर्षामध्ये शिकवलं. ते असे आमचे तात्यासाहेब, त्यांना गोवा राज्याचं कॅनेडियन ही डॉक्टरेट पदवी मिळालेली आहे. दुकानदाराला देशामध्ये, जगामध्ये दुकानदाराला डॉक्टरेट पदवी मिळाले पहिले तात्यासाहेब गायकवाड असलेले, त्यांचंही मनापासून स्वागत करा. त्याचबरोबर आमचे बंधुतील मित्र अरुणभाऊ वाघमारे या ठिकाणी श्रीकांतदादा देवकर यांचंही मनापासून स्वागत करतो.
आमचे मित्र अरुण वाघमारे हे सुद्धा आम्हाला लहानपणापासून आम्ही सगळे एकत्र काम केलं. राजकारणामध्ये दिशा बदलत जाते, राजकारणामध्ये मतभेद निर्माण झाले, परंतु अरुण भाऊचं आणि आमचं नातं कधी तुटलं नाही. तुटण्याचा अनेक लोकांनी प्रयत्न केला, परंतु आमचं नातं तुटलं नाही. आता कुणी सगळे गेले पण अरुण भाऊ मी आम्ही दोघं एकत्र आहे. त्याच्यामुळं आता या तालुक्यामध्ये कोण काय करतंय बघा ना, अरुण मी कायमस्वरूपी दोघं एकत्र राहणार आहे एवढी या ठिकाणी ग्वाही देतो. अरुण भाऊचे मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर आमचे मिरजवरून आलेले आमचे शेलार मामा, आमचे नगर माजी नगरसेवक महादेव अण्णा कुरणे, डॉक्टर कुरणे साहेब यांचे या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर आमचे दादासाहेब देशमुख की ज्यांचे आता दा समेत दादा आपल्याला जी जी दुबईला केळी जाते ती केळी चार दिवस झाले वेटिंगला गाड्या येत्या, तुमच्या हस्ते त्याचं पूजन करायचं म्हणून आमचे ते दादासाहेब देशमुख सदर शेतकरी आहे ते दुबईला गाडीसाठी तुमच्या हातने नुसतं त्याचं ते केळीला स्वागत करायचं, त्याचं पूजन करायचं. आणि मग तुम्हाला तुम्हाला कारण मला माहिती आहे तुम्हाला वेळ नाही, तेव्हा तुम्हाला सी एमचा सारखा फोन येतात. एक माणूस असा आहे की त्या माणसाकडे कुठली आमदारकी नाही, कुठली खासदारकी नाही, कुठलं फार मोठं वलय नाही, परंतु अध्यक्ष काय जादू केले सीएमला माहीत नाही दादाने, पण दादाशिवाय सीएमचं पान हलत नाही. आणि असा माणूस आटपाडीला आलेला आहे, त्याच्यामुळे आटपाडीकरांना सुद्धा भाग्य म्हणावं लागेल. त्यामुळे दादासाहेबांच्या आपल्या ठिकाणी त्यांच्या केळीला उद्घाटनाला जायचं, आपल्याला पूजन करायचं. त्याचबरोबर आमचे दत्तापंत दत्तापंतच्या बाबतीत बोलायला गेलं तर गेले चार पाच दिवस ते माणूस कायम बिझीच असतो, पण इतका त्या माणसाला त्रास दिलाय दत्तापंताला की आपल्या घराला रस्ता नव्हता करायला, परंतु त्या माणसाला दिवस रात्र करून अध्यक्ष त्या माणसाला रस्ता दिलाय. आणि आटपाडी तालुक्यामध्ये असणारे कोणीही असू द्या, कुठलंही काम असू द्या, सगळ्या तऱ्हेने करणारा, अगदी शिपाईपासून ती अधिकाऱ्यापर्यंत पंच म्हणलं तो नगराध्यक्ष जर केला त्याला तर त्याला पंच म्हणून हाक मारणार. आता करायचं नाही करायचं आपल्या हातात आहे, कारण कामाचा माणूस द्यायचा असेल तर आपल्याला दत्तापंताकडे बघावं लागेल. आता अध्यक्ष पुन्हा कुठली जुळणी लावतात काय करतात तुम्हाला माहीत आहे, पण दत्तापंताला या वेळेला नगराध्यक्ष पदासाठी जगवांना आपल्याला शंभर टक्के प्रयत्न करायचा आहे. ते मा पुन्हा एकदा पंचाचं मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर आमचे राष्ट्राचे ज्येष्ठ नेते लक्ष्मण सरगर, माजी जिल्हा नियोजन सदस्य आहेत, ते या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबरोबर पंचायत समिती सभागृहाचे बाजार समिती सभागृहाचे सभापती आमचे संतोष भाऊ पुजारी या ठिकाणी आपले बेडगवरून आलेले बेडगचे क्रांतिकारक आमचे सुखदेव कांबळे, महेश कांबळे, महेश कांबळे आणि नाही सगळे त्यांचे बेडगचे टीम आणि खानापूर विट्याचे आमचे आमच्या आता आम्हा दोघाला जर अध्यक्ष कुठे कुठे मला बघितलं तर ह्यांना हाक मारते, ह्यांना आता ह्यांच्या कोण ओळखीच नाही, परंतु ह्यांना बघितले म्हणजे अध्यक्षांचे म्हणते ते. असे आमचे आवळे जावळे असणारे आमचे बंधुतुल्य नवनीत लोंढे साहेब, त्याचबरोबर असणारे आमचे मोहन खरात, त्याचबरोबर आता श्रीकांत दादा देवकर या ठिकाणी वडूजवरून आले ते, त्यांचं दादा मनापासून स्वागत करतो. कारण तुमच्यामध्ये अतिशय दुःखद असा घटना घडली, आपले काका या ठिकाणी निघून गेले, आज त्यांचा तिसरा दिवस होता, ते सोडून सुद्धा या ठिकाणी तुम्ही आल्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आणि सर्व संजय संजय वाघमारे आहेत, बळे अण्णा आहेत, सगळ्यात माझे सगळे टीम आलेले आहे. ह्या टीमचं आणि खानापूरचे आमचे सांगोलचे आमचे खंडोतात्या सातपुते, माझे महिला आघाडीचे सगळे बंधू आणि भगिनीनो, या ठिकाणी अध्यक्ष बोलण्यासारखं काही नाही. मी एक दोन मिनटं बोलणार आहे, जास्त बोलणार नाही, परंतु मला जी संधी मिळालेली आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या जिल्हाध्यक्ष नात्याने मला प्रथम महाराष्ट्र राज्याच्या राज्यामध्ये अध्यक्ष दादा राज्यामध्ये असणारा सगळ्या राज्य जिल्ह्याच्या तीस जिल्ह्यामध्ये प्रथम मला स्थान मिळालं आहे जिल्हा नियोजन समितीवर, ते तुमच्यामुळं ना आठवले साहेबांमुळे मिळालेलं आहे. कारण अध्यक्ष मला मागले एक दोन वर्षात म्हणले होते, तुझं आता बरंच चाललं असेल. मी अध्यक्षाला एक काम मागायला गेलो होतो आणि तुझं बरंच चाललंय म्हणले, जिल्हाध्यक्ष आहे म्हणले, तू आता मला काम कशाला मागायला आलाय? म्हणजे काम करण्याची पद्धत आता कसं आहे, आपण समाजसेवा करतो, परिवर्तन करतो, राजकारण करतो. आपल्याला राजकारण अध्यक्ष जुळलं नाही कधी. आपल्याला लोकांच्या मध्ये काम करणं, संघर्ष करणं, आंदोलन करणं, मोर्चा काढणं ह्याच्याशिवाय दुसरं काही कळलेलं नाही. आणि आर्थिक नाणी कधी बसवलं नाही आपण, आणि बसवायचे असेल तर आपल्याला कधी जुळले नाही. गेल्या दोन टर्म आठवले साहेब या ठिकाणी खासदारकी होते, या ठिकाणचा त्यावेळेला अध्यक्ष मी आमदार होतो, परंतु ते आपल्याला ते जुळलं नाही. पैसा कसा कमवायचा, पैसा कशात काढायचे ही गणितच आपल्याला आपलं त्याचा फार म्हणजे मुंगसाचं सापाचं वैर असतं तसं पैशाचं आपलं वैर होतं. पण आता सगळं थांबल्यामुळं सुदैवानं आपल्याला गॉडफादर समीत दादा भेटले. त्याचबरोबर आठवले साहेबांनी आपल्याला शिफारस केली की ठीक आहे, तू एवढ्या वर्ष काम करतोय, तू कुठल्या अपेक्षेनं काम केलंय, कुठली तक्रार दिली नाही, कुणाच्या विषयी बोलला नाही, त्याच्यामुळे आठवले साहेबांनी यावेळेला आपल्याला ताकद देऊन या ठिकाणी जिल्हा नियोजन समितीवर पाठवलेलं आहे. तुम्हाला दोघांना माझी एकच विनंती आहे, या ठिकाणी सुहासभाई समीरदादा एक दोन तास उभा राहून गेले, थांबून गेले. ते माणूस इतका बिझी होता, रात्री थोडं जरा जास्त बोलल्यामुळे भैया आले या ठिकाणी. भैया म्हटले मला वेळ नाही, तुम्हाला मी सांगितलं होतं मी इतके लग्न आहे ते, पण भैयाचं भैयासुद्धा अभिनंदन करायला पाहिजे. भैयाला सुद्धा आम्हाला भैयाला सुद्धा सहकार्य केलेलं आहे. अध्यक्ष, आपण ह्या जिल्ह्यामध्ये काम करत असताना वास्तविक खानापूर आटपाडीमध्ये काम तुम्ही खानापूर आटपाडीत काम करताय, समीरदादा जिल्ह्यामध्ये नव्हे राज्यामध्ये काम करताय. मला जिल्ह्यामध्ये काम करण्याची संधी तीन वर्षापूर्वी अटल साहेबांनी दिले. आता तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं जिल्हा नियोजन संधी करण्याचं काम तुम्ही सर्वांनी मला दिलेलं आहे. माझं तुम्हाला एकच विनंती आहे, आतापर्यंत आम्ही कधी राजकारणामध्ये कधी आर्थिक व्यवहारामध्ये आम्ही पडलो नाही, कधी गावगाड्याच्या पाठीमागं किंवा गावगाड्याचं काय करतंय प्रपंच बघितलं नाही, कार्यकर्ता बघितलं नाही, ते मुलं बाळं बघितलं नाहीत, ही सगळं सोडून आपण एका वेगळ्या दिशेनं एका पिछडलेल्यासारखं आपण पळत होतो. तुम्हाला सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या आता येणाऱ्या ह्याच्यामध्ये अध्यक्षाला सांगितले, समितीला सांगतो, आपल्याला जिल्हा नियोजनमध्ये जास्तीत जास्त आपल्याला निधी तुम्ही आम्हाला मिळवून द्यावं. कारण मी नुसत्या आटपाडी तालुक्याचं काम बघत नाही, संपूर्ण जिल्ह्यामध्ये मला काम बघावं लागतंय. संपूर्ण मागासवर्गीय समाज ज्या ज्या ठिकाणी तुमचे आमदार गेले नाहीत, तुमचे खासदार गेले नाहीत किंवा तुमच्यासारखे असणारे नेते मंडळी गेले नाहीत, त्या ठिकाणी फार वंचित असणारा आमचा भाग आहे. त्यामुळं तुम्ही माझ्यावर विशेष लक्ष घालून चंद्रकांत दादाचा चंद्रकांत दादाला सुद्धा आम्ही त्यांचंसुद्धा अभिनंदन करायचं, पण ते माणूस भेटतच नाही आम्हाला. त्यांचं तैलचित्र आम्ही घरात ठेवलेलं आहे त्यांना द्यायसाठी सप्रेम भेट, पण त्यांची टायमिंग मिळेना, वेळ मिळणार, त्यामुळे तसं राहिलेलं आहे. चंद्रकांत दादाला आपण सांगून सगळ्या महायुतीच्या आमदारांना सांगून आपल्याला जास्तीत जास्त निधी मिळवून द्यावा एवढी या ठिकाणी विनंती करतो. या ठिकाणी कोणाचे नाव राहिले असतील, आमचे ते रामभाऊ म्हणले ते आमचे सुखदेव या उमाजी उमाजी आलं नाही का? उमाजी राजे या घ्या. हा तरुण तरुण उमाजी राजे म्हणजे तुम्ही उमाजी राजांचे वारस आहात. या ठिकाणी आमचे चांदोले साहेब आलेले आहेत. सर्व ज्या ठिकाणी या ठिकाणी आमचे भीमराव तात्या, नामदेव नामदेव तात्या सगळे या ठिकाणी आलेले आहेत. तुम्हाला एकच विनंती शेवटी शेवटी जाता जाता करतो, माझे एका सेकंदाचं काम राहिलेलं आहे. या ठिकाणी मी ज्या कारणासाठी अध्यक्ष तुम्हाला आम्ही बोलवलं होतं, सुहास भाईला सगळ्यांना बोलवलं आहे, ते आमचं एक काम अतिशय महत्त्वाचं राहिलेलं आहे की या ठिकाणी आपण गेल्या जानेवारीमध्ये फेब्रुवारीमध्ये आपल्याला पुतळ्याच्या संदर्भामध्ये आपण संघर्ष झाला, पुतळा काढला तात्यासाहेब पुतळा काढून परत पुतळा बसवला, परत पुतळा काढला, परत पुतळा बसवला आणि ह्या सगळ्याच्या अनुषंगानं आपल्याला पुतळ्यासाठी जागा अध्यक्ष, आपल्याला पुतळ्यासाठी जागा तुम्ही सर्वांच्या मदतीनं या ठिकाणी बचत धाम इथं दादा या ठिकाणी बचत धाम तिथं आपल्याला जागा मान्य केलेली आहे, दिलेली जागा आहे, फक्त अधिकृत दिलेली जागा नाही. तुम्हा दोघांना विनंती करतो, पुतळ्यासाठी आम्हाला या ठिकाणी जागा जिल्हा परिषद केंद्रा शासना महाराष्ट्र शासनाकडून मंजूर करून द्यावे एवढी या ठिकाणी बोलतो आणि मी थांबतो. जय भीम, जय भारत.
Mandesh Express.